नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. या संदर्भात राज्य सरकारकडून दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन परिपत्रकानुसार मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील शासकीय निमशासकीय कार्यालयांना प्रतिवर्षी अनंत चतुर्दशी या दिवशी आणि सन दोन हजार सातपासून गोपाळकाला दही हंडी निमित्ताने मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यांसाठी स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात येते. त्यानुसार सन दोन हजार पंचवीसमध्ये मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांना गोपाळकाला दहीहंडी दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस व अनंत चतुर्दशी दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. सदरचा आदेश मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील राज्य शासकीय निमशासकीय कार्यालयांना लागू राहणार आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.